Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी शहरातील बायपास चौकाच्या रस्त्यालगत असलेल्या अतिक्रमित जागेवरील लहान मोठ्या दुकानांवर अखेर आज दिनांक 21 जानेवारी रोजी नगरपंचायतीनं कारवाई केली आहे. पोलीस बंदोबस्तात काही वेळातच दुकानं हटवण्यात आली. गेल्या काही दिवसांपूर्वी बार्शीटाकळी नगरपंचायत प्रशासनानं अतिक्रमित जागेवर व्यवसाय सुरू करणाऱ्या दुकानदारांना नोटीस जारी करून स्वतः दुकानं हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर आठवडी बाजार परिसर व पोलीस स्टेशनपासून बायपास चौकापर्यंत अनेकांनी स्वतःहून दुकानं खाली करून जागा मोकळी केली. मात्र काही व्यावसायिकांनी मुदतीत दुकानं न हटवल्यानं 21 जानेवारी रोजी पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्यानं नगरपंचायतीनं अतिक्रमित दुकानं हटवली. अतिक्रमण हटवण्याच्या वेळी चौकात मोठी गर्दी झाली होती. काही काळ मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प होती. अनेक वर्षापासून या अतिक्रमित जागेत किरकोळ व्यवसाय करणारे व्यावसायिक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायाच्या माध्यमातून करत होते. दुकान हटवल्यानं त्यांचं उत्पन्न बंद होऊन आर्थिक स्थिती बिकट झाल्याची भावना व्यावसायिकांनी व्यक्त केली. दरम्यान यापूर्वी व्यावसायिकांनी नगरपंचायतीकडे निवेदनाद्वारे अतिक्रमित दुकाने व दुकानं न हटवण्याची मागणी केली होती. प्रशासनानं कायदेशीर कारवाई करत अतिक्रमण हटवलंय. कारवाईच्या वेळी वाहतूक ठप्प झाल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.